नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभागाद्वारे काही दिवसांपूर्वीच यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली होती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि आता त्यांनी कट ऑफ प्रसिद्ध केलेला आहे. आपण दोन्हीही माहिती जाणून घेतली आहे. अगोदर जेव्हा यादी प्रसिद्ध झाली होती तेव्हाही तुम्हाला अपडेट दिलेली होती आणि आता या ठिकाणी पाहू शकतो आपण जो कट ऑफ लागलेला आहे त्याबद्दलही माहिती तुम्हाला दिलेलीच आहे आणि सर्व कट ऑफ आपण आपल्या टेलिग्रामला उपलब्ध करून दिलेले आहेत. या ठिकाणी पोस्टनुसार त्यांनी कट ऑफ जाहीर केला आणि परिमंडलानुसार सुद्धा. आता पहा, काही विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट असा आहे की एक तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे क्वालिफाय झालेले आहेत त्यांना असं वाटते की आपल्याकडे ॲप्लिकेशन फॉर्म नाही, त्यामुळे आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी अपात्र वगैरे ठरणार आहे का. दुसरं, जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेले आहेत त्यांना असं वाटते की ही फायनल सिलेक्शनची लिस्ट आहे का किंवा माझी निवड झालेली आहे का. आणि काही उमेदवारांना असं वाटतंय की हा जो कट ऑफ त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे, आपण पाहू शकतो हा कट ऑफ लागलेला आहे, तर हा कट ऑफ अंतिम स्वरूपाचा आहे का. तर आता यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहे. कन्फ्युजन होता कामा नये, हा तुमचा कट ऑफ जो आहे तो क्लिअर होऊन जाईल. आपण जे आहे ते त्यांनी दिलेल्या याद्या आहेत किंवा इन्स्ट्रक्शन आहेत त्यावरून तुम्हाला कळेल. आणि महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे की ठाणे आणि नाशिक यांची यादी प्रसिद्ध झालेली नाही, त्याबद्दल विभागाने कोणतीही अपडेट जी आहे ती प्रोव्हाइड केलेली नाही, फक्त त्यांनी ती पेंडिंग ठेवलेली आहे. कधी प्रसिद्ध होणार आहे त्याबद्दल आणखी त्यांनी पूर्वकल्पना दिलेली नाही. तर पहा, इथे वरती तुम्ही पाहू शकता कागदपत्र पडताळणी यादीनुसार कट ऑफ काय सांगितलेलं आहे त्यांनी. कागदपत्र पडताळणीची जी यादी आहे, जी लिस्ट लागलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, त्यानुसार हा कट ऑफ आहे. हा कट ऑफ जो आहे तो अंतिम नाही. आता जाऊया आपण कागदपत्रे पडताळणीच्या यादीवर. त्यापूर्वी माहिती पाहून घ्या मित्रो की कोणकोणत्या परिमंडळाचे कट ऑफ जे आहेत ते जाहीर केलेले आहेत. तर सर्वात प्रथम आहे नागपूर, त्यानंतर कोल्हापूर, सातारा परिमंडळ, अमरावती, नंतर पुणे, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि पहा यामध्ये सर्वात शेवटी होतं नागपूर. तर पहा, हे जे परिमंडळ आहे यांचे त्यांनी कट ऑफ जाहीर केलेले आहेत. प्रत्येक पोस्टचे जेवढे संवर्ग होते तुमचे, जेवढ्या पोस्ट होत्या त्या सर्व पोस्टचे कॅटेगरी वाईज आणि समांतर आरक्षणानुसार कट ऑफ जाहीर केलेला आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कोणत्या उमेदवारांना बोलावण्यात आलेलं आहे. कारण की बरेच आक्षेप त्या यादीवर उमेदवारांनी घेतलेले होते आणि आता या ठिकाणी विभागाने जो आहे तो पोस्टनुसार, कॅटेगरीनुसार तसेच समांतर आरक्षणानुसार संपूर्ण कट ऑफ मार्क्स जाहीर केलेले आहेत. तर पहा, आता आपण जाऊया यादीकडे. इथे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी यादी जी आहेत परिमंडळ आणि यादी या दोन प्रसिद्ध केल्या होत्या पोस्टनुसार. म्हणजे अगोदर दिलेलं होतं परिमंडळ, त्यानंतर दिलेली होती की कोणत्या पोस्टची यादी आहे आणि खाली सर्व कॅन्डिडेटचे नावं होते. त्यामध्ये जे ज्या कॅन्डिडेटचे नावं आहेत त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात आलेलं आहे. पण महत्त्वाचं काय होतं यामध्ये, जे की आता काही मुलं जे आहेत ते कन्फ्युजनमध्ये आहेत. The candidate on the list below have only called for document verification आणि या संदर्भातच तुमचा कट ऑफ होता. म्हणजे जो कट ऑफ लागलेला आहे तो कशाच्या संदर्भात होता, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या यादी संदर्भात. आणि यादी कोणती आहे तर ही, आणि यादीमध्ये पहिलीच बाब नमूद आहे ती म्हणजे की only call for document verification, म्हणजे फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात आलेलं आहे. हा तुमचा निवडीचा कट ऑफ नाही किंवा जे कट ऑफमध्ये बसलेले आहेत त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. ही खालची लाईन पहा, this is not a recommendation or waiting list, म्हणजे ही निवड यादीसुद्धा नाही आहे आणि प्रतीक्षा यादीसुद्धा नाही आहे. तिसरा महत्त्वाचा पॉईंट पहा, candidate will not have the right to claim the selection of recruitment based on this list. तर पहा, या यादीवरून तुम्ही कोणताही दावा करू शकत नाही निवड झाल्याचा. ही यादी फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची आहे, कारण की ही ना वेटिंग लिस्ट आहे ना निवड यादी आहे. नंतर पहा, separate list of recommendation and waiting list will be publish in accordance with government resolution. म्हणजे पहा, यामध्ये काय म्हणणं आहे त्यांचं की GR जो आहे ते GRनुसार सेपरेट रेकमेंडेशन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट म्हणजे निवड यादी आणि प्रतीक्षा सूची ह्या ज्या दोन्ही आहेत त्या प्रसिद्ध करण्यात येतील आणि त्या सेपरेटरित्या प्रसिद्ध करण्यात येतील केव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर. म्हणजेच जो कट ऑफ आता तुम्ही बघत आहात, जो कट ऑफ लागलेला आहे तो, तर त्यामध्ये नक्कीच बदल होणार आहे, कारण की ती निवड यादी नाही आहे. नक्कीच किती कॅन्डिडेटला बोलावलेलं आहे, कितीचा रेशो वगैरे घेतलेला आहे ते यांनी नमूद केलेलं नाही. ते जाहिरातीमध्ये नमूद केलेलं असेल तर ते आपल्याला शोधावं लागेल. तर नेमकं किती कॅन्डिडेट बोलवले, कशाच्या बेसिसवर बोलवले ते त्यांनी मार्क्स तर सांगितले, कॅटेगरीही सांगितली, पण त्याचा आधार काय होता ते स्पष्ट केलेलं नाही. आणि पहा मित्रांनो, जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी क्वालिफाय झालेले आहेत त्यांच्यासाठी जे डॉक्युमेंटची लिस्ट आहे ती आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी क्वालिफाय ठरलेले आहेत. आता ज्यांच्याकडे फॉर्म नाही ते प्रश्न विचारतायत, त्यांचे मेसेजसुद्धा आलेले आहे की माझ्याकडे फॉर्म नाही आहे तर मी काय करावं. तर पहा मित्रांनो, फॉर्म डाउनलोड करण्याची लिंक जी आहे ती आता सध्या झालेली आहे क्लोज, म्हणून तुम्ही फॉर्म डाउनलोड करू शकत नाही. मग आता तुमच्याकडे फॉर्म नाही आहे, फॉर्म नाही तर मग त्याच्यावर तुम्ही आता काय करू शकता, तर पर्याय नाही, त्याच्यावर तुमच्याकडे कोणताच पर्याय नाही आहे. जे जे डॉक्युमेंट्स असतील, ज्या ज्या कॅटेगरीमधून तुम्ही अर्ज भरलेला असेल, समांतर आरक्षणामधून अर्ज भरलेला असेल तर ते डॉक्युमेंट तुम्हाला सादर करावे लागतील. म्हणजे पूर्ण मार्कशीट, जेवढे काही कॅटेगरीचे डॉक्युमेंट आहेत ते आणि रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत ते, म्हणजे जी लिस्ट दिलेली आहे डॉक्युमेंटची ती संपूर्ण घेऊन जायची आहे. आणि या ठिकाणी फॉर्म जरी नसला तरी काही हरकत नाही, कारण की तुम्ही सध्या फॉर्म डाउनलोड करू शकत नाही. आता फॉर्मच डाउनलोड करू शकत नाही म्हटल्यावर नेणार कुठून आहे, त्यामुळे तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही घेऊन जावे तिथे. आणि जे काही तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल, कॅटेगरीला समर्थन देणारे डॉक्युमेंट्स असतील ते सर्व नेणं गरजेचे आहे. आणि ते कोणत्या फॉर्मॅटमध्ये नेणं आहे ते आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे, म्हणून इथे त्याबद्दल आपण डिस्कस करणार नाही आहोत. त्याबद्दल एक परिपत्रकसुद्धा विभागाने प्रसिद्ध केलं, ते पूर्ण परिपत्रक वाचून घ्यावं. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. यामध्ये तुमचं कन्फ्युजन नको. हा जो कट ऑफ आहे तो फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचा कट ऑफ आहे, ती ना वेटिंग लिस्ट आहे, ना रिकमेंडेशन लिस्ट आहे, ना तो फायनल कट ऑफ आहे.